व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आदर्श आचारसंहितेच्या वेळेचं बंधन आपल्याला सर्वांना पाळावं लागणार आहे, त्यामुळे मी व्यासपीठाची परवानगी घेतो. माझ्या समोर उपस्थित असणारी, मला असणारी वडीलधारी मंडळी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माता भगिनी, माझे सर्व तरुण सहकारी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचा आभार मानतो की यायला उशीर झालेला असताना सुद्धा तुम्ही सगळेजण पाठिंबा देण्यासाठी इथे उपस्थित राहिलात आणि तेही इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी मनापासून वायफळ्यातील सर्वच ग्रामस्थांचा आभार मानतो. आज आपण सर्वजण विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती इथे उपस्थित आहोत आणि मी आपल्याला सर्वांना विनंती करण्यासाठी आलेलो आहे की आपल्या सर्वांचा आशीर्वाद, आपल्या सर्वांचं बळ, आपल्या सर्वांचं प्रेम हे येत्या काळामध्ये मला मिळू दे असा आग्रह करण्यासाठी मी तुमच्या सर्वांसमोर आलेलो आहे. आज या निवडणुकीला सामोरं जात असताना गेल्या 5-8 वर्षामध्ये आम्ही केलेलं काम असेल, हे काम आम्ही लोकांसमोर ठेवण्याचा प्रयत्न करतोय. आम्हाला लोकांनी काम करताना बघितलेलं आहे, सातत्यानं संपर्क ठेवताना बघितलेला आहे, लोकांच्या सुखदुःखामध्ये जाताना बघितलेलं आहे आणि हे सगळं करत असताना ज्यावेळेस आम्हाला गरज आहे त्यावेळेस सुद्धा लोक ताकदीनं उभी राहिलेत याचं मनापासून कौतुक वाटतंय. आबा गेल्यानंतरची परिस्थिती अत्यंत खडतर होती, अनेक लोक पक्ष सोडून जात होते, विरोधक आम्हाला हिनवायचे की सावळज जिल्हा परिषद गट सोडला, तिथल्या 2 पंचायत समितीच्या जागा सोडल्या तर दुसरी कुठली तुमची जागा येत नाही. पण या मतदारसंघातल्या लोकांनी निश्चय केला आमच्या बरोबर राहण्याचा. ज्यावेळेस निकाल लागले त्यावेळेस विरोधकांची एकच जिल्हा परिषदेची जागा आली, ती पण फक्त त्यांच्या जिल्हा परिषद गटातील आली. बाकीच्या सगळ्या जिल्हा परिषदेच्या जागा या आबांच्या गटाच्या आल्या. या सगळ्याची जाणीव आयुष्यभर राहील आणि इथल्या लोकांच्या प्रती त्यामुळं कृतज्ञ राहण्याची भावना ही आमच्या सारख्याच्या मनामध्ये नेहमी त्या ठिकाणी येईल. गेल्या 8-9 वर्षामध्ये काम करत असताना मतदारसंघामध्ये शाश्वत काम करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. शाश्वत काम म्हणजे काय? ज्यावेळेस एखादं काम आपण करतो त्या कामाचा सर्वसामान्य लोकांना प्रदीर्घ काळ फायदा झाला पाहिजे. कोरोनाच्या काळातली परिस्थिती आपण बघतोय. तासगाव ग्रामीण रुग्णालयाला आतापर्यंत तशी परिस्थिती उद्भवली नव्हती, पण ज्यावेळेस कोरोना आला त्यावेळेस रुग्ण वाढले. एक वेळ अशी आली होती की सबंध राज्यामध्ये तासगाव तालुक्यामध्ये अधिकचा मृत्यू दर लक्षामध्ये आढळला होता. हे थांबवायचं होतं, प्रशासनाची मदत यामध्ये घ्यायची होती. त्यावेळेस आम्ही कलेक्टरांना विनंती केली की ग्रामीण रुग्णालयाचे 30 बेड असू देत, पण त्याचबरोबर अजून 30 बेड आम्हाला वाढवून पाहिजेत. लोकांना मोफत सेवा देण्याचा निश्चय आम्ही सर्वांनी केला आणि आज आपण बघतोय त्या रुग्णालयाचा फायदा मतदारसंघातल्या अनेक लोकांना झाला. किंबहुना शेजारच्या तालुक्यातल्या विट्यामध्ये सुद्धा ज्यांना मोफत सुविधा घ्यायची होती तिथल्या अनेक रुग्णांना आपल्या रुग्णालयाचा फायदा झाला. पण आम्ही सर्वांनी ठरवलं की हे रुग्णालय उद्या एखादी अशी परिस्थिती उद्भवली तर पुरत नाही, म्हणून ग्रामीण रुग्णालयाचं रूपांतर हे उपजिल्हा रुग्णालयामध्ये करण्याचा आम्ही सर्वांनी निर्णय घेतला. आणि आज आमदार सुमनताईंच्या प्रयत्नातून तासगाव तालुक्यासाठी नवीन उपजिल्हा रुग्णालय आणि कवठेमहांकाळ तालुक्यासाठी वाढीव 50 बेडचा नवीन दवाखान्यासाठी सुद्धा काम चालू झालेलं आहे. हे शाश्वत काम आम्ही उभं केलंय. पण मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की हे काम आम्ही करत असताना या मतदारसंघातल्या काही लोकांनी एकत्र आले, त्यांनी काही डॉक्टरांना गळ घातली, त्यांच्या भीतीमुळे डॉक्टरांना सुद्धा होय म्हणावं लागलं. सगळे डॉक्टर एकत्र आले, डॉक्टरांचा त्यांनी रुग्णांना तपासायला जायचं अशी अट डॉक्टरांना घातली गेली. प्रायव्हेट दवाखाना चालवल्यासारखं काही लोकांनी दवाखाना चालवण्याचं काम केलं.
डॉक्टरांचा सुद्धा नाईलाज झाला. कालांतराने यांच्या लोकांनी चालू केलेला दवाखाना बंद करावा लागला. ज्या सुविधा आम्ही मोफत रुग्णांना ग्रामीण रुग्णालयामध्ये देत होतो त्या सुविधा पैसे घेऊन सुद्धा यांची लोक देऊ शकत नव्हते. मला आपल्याला सांगायला लाज वाटेल, शरम येईल, पण या प्रवृत्तीची माणसं आपल्या मतदारसंघामध्ये राहतात. कोरोनाच्या काळामध्ये यांना वाटत असेल आज माणसं विसरलेली आहेत. मी हे कुठेही बोललो नाही, पण वायफळ्यामध्ये येऊन हे बोलायचं काहीतरी कारण आहे. कारण यांच्या बगल बच्चांच्या माध्यमातून हा सगळा कारभार त्या दवाखान्यामध्ये चालला होता. मला काही लोकांचा समाचार घ्यायचा आहे की कोरोनाच्या मध्ये गेलेल्या माणसांच्या, खरं तरी बोलायला वाईट वाटतंय, पण मृतदेहावरचं लोणी सुद्धा खाण्याचं काम आपल्या मतदारसंघातल्या काही लोकांनी केलं आणि यांच्या नेतृत्वामध्ये हा कार्यक्रम या मतदारसंघातल्या काही लोकांनी चालू ठेवला. हे सत्य आज ना उद्या समोर येणार आहे. कुणी मृतदेहावरच्या लोणी खाल्लं, कुणी लोकांचे हाल केले. एखादा रुग्ण आला, ग्रामीण रुग्णालय फुल झालं, तुम्ही आम्हाला जागा द्या म्हणलं, तर यांच्या काही लोकांकडे आधी बिल पैसे द्यायला लागायचे आणि मग त्या रुग्णाला ऍडमिट केलं जायचं. आता पैसे कुणाकडे द्यायला लागायचे हे या गावामध्ये येऊन मला सांगायची आवश्यकता नाही, मला कुणाचं नाव घ्यायचं नाही. पण हे पाप नेतृत्वाने केलेलं आहे. ते पाप त्यांच्या आजूबाजूच्या बगल बच्चांनी सुद्धा केलेलं आहे. याचं उत्तर या विधानसभेमध्ये इथली लोक दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत, हा विश्वास मला आपल्याला द्यायचा आहे. कोरोनाचा काळ झाला, पंचायत समितीची इमारत उभी करायची होती. मी सहज एकदा पंचायत समितीमध्ये गेलो होतो. तिथल्या अधिकाऱ्यांनी मला पंचायत समितीच्या जुन्या खपल्या पडलेल्या वरच्या दाखवल्या. आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की पंचायत समिती बरोबर तासगावच्या जुन्या कोर्टाची इमारत सुद्धा नवीन झाली पाहिजे अशी मागणी गेली अनेक वर्ष आहे. त्यामुळे आपण पंचायत समितीची इमारत नवीन करूया, कोर्टाची सुद्धा नवीन करूया. पंचायत समितीची इमारत नवीन करत असताना प्रस्ताव तयार केला, तो प्रस्ताव मंजूर केला.
ती पंचायत समितीची इमारत मंजूर करत असताना एक मज्जा अशी झाली की त्या प्रस्तावावरती राज्य ग्राम विकास मंत्र्यांची सही लागत होती आणि ग्राम विकास मंत्र्यांची अंतिम सही लागत होती. राज्य ग्राम विकास मंत्र्यांची सही उद्या होणार होती आणि आज रात्री राज्य ग्राम विकास मंत्री अब्दुल सत्तार साहेब गुवाहाटीला पळून गेले. आम्हाला प्रश्न पडला की आता काय करायचं, पण आता सरकार पडतंय म्हणल्यावर हे कुठल्याही परिस्थितीमध्ये पंचायत समिती मंजूर करून घ्यायची आम्ही निश्चय केला. आता हे सांगता येणार नाही, पण कधी कधी आबांची पुण्याई फार कामाला येते. मी सत्तार साहेबांना विनंती केली, पहिल्या पानाचा फॅक्स काढला आणि तो फॅक्स त्या हॉटेलला पोच केला. तिथे एका मंत्र्यांचे पीए त्यांच्या बरोबर होते, त्यांनी अब्दुल सत्तार साहेबांची सही त्यावर घेतली, तोच फॅक्स पुन्हा इथं दिला आणि तो प्रस्तावाला जोडला. मुश्रीफ साहेबांची सही 3 वाजता घेतली आणि 4:30 वाजता पंचायत समितीसाठी 15 कोटी रुपये मंजूर केले. त्याच्यानंतर राजीनामा झाला. आपल्या मतदारसंघातल्या काही महाशयांनी तात्काळ तो पंचायत समितीचा GR रद्द करायला लावला. नवीन सरकार आल्यानंतर साधारण महिनाभरानंतर मी सहज तिथल्या डेस्क ऑफिसरकडनं माहिती घेतली तर GR आहे तसाच, फक्त तारीख बदलली आणि तारीख बदलल्यानंतर आम्ही मंजूर केला म्हणून सांगणारी मंडळी या मतदारसंघामध्ये राहतात. लोकसभेचं नेतृत्व करत असताना खर तर देशातल्या नाही तर जगातल्या सगळ्या मोठ्या पक्षाचं, जगातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाचे खासदारकी यांच्याकडे होते आणि इतक्या मोठ्या पक्षाची खासदारकी असताना एवढा बालिशपणा सुचतो कसा, हे मला आज अखेर या प्रश्नाचं गुण सापडलेलं नाही. तासगावच्या पूर्व भागातला प्रश्न होता, कवठेमहांकाळ तालुक्यातला काही गावांचा टेंभूचा प्रश्न होता. खर तर आबांच्या पश्चात एक शल्य आमच्या मनालाही नेहमी होतं. या परिसरातले अनेक कार्यकर्ते अनेक वेळेला बोलून दाखवायचे की आबांनी सगळ्या मतदारसंघामध्ये पाणी दिलं पण हक्काचा पूर्व भाग राहिला. आता तो पूर्व भाग मागे राहण्याचं कारण असं होतं की आपला जो पूर्व भाग आहे तो भौगोलिक दृष्ट्या थोडासा उंचीवर आहे आणि या पूर्व भागाला जे पाणी द्यायचं होतं, कर्नाटकाबरोबर लवादाचे नियम जे आपले तयार झालेले आहेत त्यातल्या अनेक लवादाच्या नियमांमुळे ते पाणी पूर्वी आपल्याला उचलता येत नव्हतं.
पण जयंत पाटील साहेब असताना जलसंपदा मंत्री आपण सर्वांनी त्यांना विनंती केली आणि आम्ही त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी तात्काळ कर्नाटकाबरोबर लवादाच्या नियमांच्या बाबतीत बैठक लावली. लवादांचे काही नियम शिथिल केले गेले आणि त्यामध्ये साधारण 6 विधानसभा मतदारसंघांना 8 TMC पाणी आरक्षित करण्याचा निर्णय घेतला गेला, त्याला तत्वतः मान्यता देण्यात आली. सरकार पडलं होतं, महायुतीचं सरकार आलं. आज आपल्या भागामध्ये जे नेते वावरत आहेत ते त्याच पक्षामध्ये होते. 1.5 वर्ष तत्वतः मान्यता मिळालेल्या प्रस्तावाकडे कुणी ढुंकून सुद्धा बघायला तयार नव्हतं. आम्ही अनेक पत्र दिली की हा प्रस्ताव तत्वतः मान्यता मिळालेला, याला अंतिम मंजुरी लवकरात लवकर देण्यात यावी. आज ज्यावेळेस ही मागणी मान्य केली जात नाही आमच्या लक्षात आलं, त्यावेळेस सुमनताईंच्या नेतृत्वामध्ये आमरण उपोषण करण्याचा निर्णय सांगलीच्या ठिकाणी आम्ही घेतला. आपल्या गावातले अनेक मंडळी त्या दिवशी सांगलीला आमच्या बरोबर राहायला सुद्धा आली होती, ते सुद्धा आमच्या बरोबर आमरण उपोषणामध्ये सामील होते. तुमच्या गावातल्या सर्व शेतकऱ्यांचं पत्र सुद्धा आम्हाला मिळालं होतं. देवेंद्र फडणवीस साहेबांनी फोन केला, त्यांनी फोनवर सांगितलं की आम्ही लवकरात लवकर अंतिम मंजुरी देतोय, तुम्ही उपोषण सोडा. पण आम्ही सगळ्यांनी भूमिका घेतली की अंतिम मंजुरी आज मिळाल्याशिवाय आम्ही उपोषण सोडणार नाही. त्यावेळेस अनेक लोकांनी आम्हाला सांगितलं की आज मागणी पूर्ण झाल्याशिवाय उठायचं नाही. फडणवीस साहेबांचा पुन्हा एकदा 6 वाजता फोन आला आणि त्यांनी सांगितलं की रोहित, आम्ही काम चालू केलेलं आहे. हा फोन टीव्हीवर सुद्धा ऐकवला गेला होता, मोबाईलवर ऐकवला गेला होता. 2 दिवसानंतर साधारण या सगळ्या मतदारसंघांसाठी 8 TMC पाणी आरक्षित केलं गेलेलं आहे याचा GR आला. आमच्या 1.5 दिवसाच्या आमरण उपोषणाला यश आलं आणि आज काही मंडळी मात्र आमची थट्टा करण्यामध्ये व्यग्न होते. त्यांनी त्यावेळेस एका टीव्हीला बाईट देताना सांगितलं होतं की रोहित पाटलांच्या आईला त्यांच्या मुलाच्या भवितव्याची चिंता आहे, म्हणून त्यांनी उपोषण केलेलं आहे, आमरण उपोषण केलेलं आहे. आज साधारण ते स्टेटमेंट करून 8 महिने झालेले आहेत. आज कुणाला कुणाच्या मुलाची चिंता आहे, कुणाच्या मुलाच्या भवितव्याची चिंता आहे. ते मला म्हणतायत माझ्या समोर एक बाळ उभारलंय, मी त्याला आव्हान म्हणून बघत नाही, मी बाळ आहे तर तुमच्या बाळाला माझ्या समोर माघार का घ्यावी लागली याचं उत्तर सुद्धा त्यांनी द्यावं.
आज हे सगळीकडे सांगताय की 8 ह्यांच्या बापाला म्हणे आम्ही 3500 आणला होता, ह्यांना सोडणार नाही असं म्हणतायत. या मतदारसंघातली जनता सुज्ञ आहे. माझ्या वडिलांनी केलेलं काम असेल, माझ्या आईंनी केलेलं काम असेल, गेल्या 8 वर्षामध्ये मी केलेलं काम असेल, हे उघड्या डोळ्याने या मतदारसंघातली लोकांनी बघितलेलं आहे. तुम्ही 3500च्या बाता मारताय, यावेळेस 30,000 शिवाय या मतदारसंघातली जनता खालीच येत नाही. हे या मतदारसंघातली जनता येत्या काळामध्ये दाखवून देईल. त्यामुळे नुसत्या टिंगलटावळ्या करायच्या, नुसत्या माप काढायची, याच्या व्यतिरिक्त गेल्या 5-10 वर्षामध्ये यांनी दुसरं काही केलं नाही. तुम्ही सर्वांनी विश्वास ठेवला, यांना लोकसभेमध्ये निवडून दिलं. गेल्या 10 वर्षामध्ये लोकसभेमध्ये टेंभू आणि म्हैसाळसाठी यांनी किती वेळा आवाज उठवला? मी आपल्याला सांगू इच्छितो, गेल्या 10-12 वर्षामध्ये लोकसभेमध्ये पहिल्यांदा टेंभू आणि म्हैसाळ योजनेचं नाव घेतलं गेलं, ते नाव सुद्धा खासदार विशालदादा पाटलांनी घेतलं. यांनी एकदा सुद्धा टेंभू आणि म्हैसाळ योजनेचा उल्लेख केला नाही. त्यामुळे आपण सर्वांनी या सर्व गोष्टींवरती विचार करायचा आहे की उद्या हे सगळेजण तुमचा आवाज उठवू शकणार आहेत का, तुमचा आवाज मांडू शकणार आहेत का? गेल्या 10 वर्षामध्ये तुम्ही त्यांना संधी दिलेली आहे, तुमचा आवाज एकदाही ते उठवू शकलेले नाहीत. मी आज सगळीकडे बघतोय, अभिमानानं ते सगळीकडे सांगतायत, कदाचित यांच्याकडे नसावं किंवा हे बोललेच नाही 10 वर्षात, म्हणून माझ्या बोलण्याचं कौतुक कदाचित या मतदारसंघातल्या लोकांना जास्त वाटत असावं. हे जर बोलले असते तर माझ्या बोलण्याचं कौतुक या मतदारसंघातल्या लोकांना वाटलं नसतं. मी लोकांचे प्रश्न पोटतिडकीनं मांडतोय. ज्या पद्धतीनं आबांना हे दीड फुट्या म्हणायचे, पोपट म्हणायचे, त्या पद्धतीनं आता मला सुद्धा पोपट म्हणायला लागलेले आहेत. आता उद्याच्या 5 वर्षामध्ये मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं आबांनी तुमचे प्रश्न मांडले, आज या मतदारसंघातले शेतकऱ्यांचे प्रश्न महत्वाचे आहेत, कष्टकऱ्यांचे प्रश्न महत्वाचे आहेत, दूध उत्पादकांचे प्रश्न महत्वाचे आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न महत्वाचे आहेत, तरुणांचे प्रश्न महत्वाचे आहेत, माता भगिनींच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून अनेक प्रश्न महत्वाचे आहेत. उद्या सत्ताधारी पक्षात असो किंवा विरोधी पक्षात असो, तुमच्या सर्वांचा आवाज उठवताना सरकारला गुडघ्यावर आणल्याशिवाय मी सुद्धा स्वस्थ बसणार नाही, हे मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे. त्यामुळं आपण सर्वांनी विचार करण्याची आवश्यकता आहे की पुढच्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये काय वाढीला घालायचं आहे.
मोठ्या प्रमाणात निधी आणून विकास कामं करायचे आहे का पर्यायानं समोर असलेल्या उमेदवाराची गुंडगिरी पोसायची आहे, दडपशाही पोसायची आहे, ही ठरवणारी निवडणूक आहे. दोन लोकांपैकी एक चांगला माणूस निवडण्याची निवडणूक ही नसून दोन प्रवृत्त्यांपैकी एक चांगली प्रवृत्ती निवडण्याची निवडणूक आहे, हे आपण सर्वांनी लक्षामध्ये घ्यायचं आहे. त्यामुळे उद्याच्या काळामध्ये मतदारसंघामध्ये दडपशाही चालणार नाही, गुंडगिरी चालणार नाही, यासाठी आज मतदारसंघातली जनता एक व्हायला लागलेली आहे. आणि मी आपल्याला सांगतो की मी सगळीकडे जातोय, गावगाड्यामध्ये जातोय, जायला उशीर होत असताना सुद्धा लोक उशिरापर्यंत थांबतायत, भेटतायत, सांगतायत. यावेळची निवडणूक ही या मतदारसंघातल्या सर्वसामान्य माणसांनी हातात घेतलेली आहे आणि या हैवानाचा पराभव केल्याशिवाय या मतदारसंघातली जनता स्वस्थ बसणार नाही, हे मला आपल्याला सर्वांना सांगायचं आहे. त्यामुळे आपल्याला माझी विनंती असणार आहे की उद्याच्या 5 वर्षामध्ये मतदारसंघामध्ये काम करत असताना माझ्याकडे दृष्टिकोन आहे. मी मागच्या 5 वर्षामध्ये काय केलंय सांगितलंय, आता काय करतोय आपल्याला सांगितलंय आणि उद्या काय करणार आहे सांगितलंय. त्यामुळे माझ्या समोरच्या उमेदवारांनी सुद्धा सगळीकडे उठसूट रोहित पाटील, रोहित पाटील, रोहित पाटील करण्यापेक्षा आपलं कर्तृत्व काय केलेलं आहे हे सुद्धा जनतेला एकदा सांगावं आणि उद्याच्या 5 वर्षामध्ये ते मतदारसंघाला काय देणार आहेत हे सुद्धा त्यांना सांगावं. माझी मापं काढून लोक जर मतं दिले असतील तर मागच्या 35 वर्षामध्ये आबांनी ज्या पद्धतीने निवडणुका लढवल्या, आबा निवडून आले, त्या पद्धतीनं तुम्हाला नाकारण्याचं काम या मतदारसंघातल्या लोकांनी सलग 30 वर्ष केलं नसतं. माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपल्याला माप काढणारा हवाय का कोण हवाय हे आपण सर्वांनी निवडण्याची आवश्यकता आहे. त्यामुळं माझी आपल्याला सर्वांना विनंती असणार आहे, आदर्श आचारसंहितेची वेळ संपत आलेली आहे आणि हे संपत असताना मला आपल्याला एकच आव्हान करायचं आहे की उद्याच्या 20 तारखेला तुम्ही सर्वांनी 1 नंबरच्या मशीनवरचं 1 नंबरचं बटन दाबून आपलं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरती मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वांनी करायचं आहे. तुमचं प्रतिनिधित्व करत असताना पुढच्या 5 वर्षामध्ये तुम्ही मला मत दिलं म्हणून तुमच्या वाट्याला एकही पश्चातापाचा क्षण येणार नाही ह्याची जबाबदारी माझी असेल आणि इतकं चांगलं काम मी या मतदारसंघामध्ये करून दाखवेल हा विश्वास सुद्धा मी तुम्हाला आज या ठिकाणी देतोय. त्यामुळं माझी आपल्याला सर्वांना विनंती असणार आहे की आज या मतदारसंघामध्ये काम करत असताना तुमचा मुलगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून, तुमचा अगदी घरातला मुलगा म्हणून तुम्ही सर्वांनी माझ्या पाठीशी उभं राहावं. पुढचे 6 दिवस तुम्ही सर्वांनी प्रचारासाठी माझ्यासाठी द्यावे. माझं चिन्ह, माझा पक्ष आपल्या सर्वांची विचारधारा ही गावातल्या प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी कष्ट करूया. पुढचे 6 दिवस तुम्ही मला द्या. मी माझं संपूर्ण आयुष्य आज या मतदारसंघाच्या सेवेसाठी खर्ची घालण्याची तयारी दाखवलेली आहे. त्यामुळं आपल्या सर्वांचा आशीर्वाद मिळेल असा विश्वास मी व्यक्त करतो आणि आदर्श आचारसंहितेची वेळ संपल्यामुळे मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी.